पुढची एक धक्कादायक बातमी आहे. Nagraj manjule दिग्दर्शित आणि बिग बी Amitabh bachchan यांच्या Jhund चित्रपटामध्ये काम केलेल्या Priyanshu kshatriya उर्फ Babu chhatri या अभिनेत्याची हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. Babu chhatri याची Nagpur मध्ये त्याच्याच मित्रांकडून हत्या झाल्याची माहिती मिळते. Babu chhatri याचा मित्र Dhruv sahu यानं त्याची हत्या केली आहे. Nagpur मधल्या Jaripatka भागामधली ही घटना आहे. Babu chhatri आणि Dhruv sahu यांच्यामध्ये काल रात्री दारूच्या नशेत वाद झाला. आज सकाळी सुद्धा त्यावरून दोघांमध्ये वाद झाला आणि यानंतर Dhruv साहूने Babu छत्रीवरती धारदार शस्त्रानं वार करून त्याची हत्या केली. दरम्यान Babu छत्रीवरती यापूर्वी देखील काही गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळते. या घटनेच्या नंतर आरोपी Dhruv sahu याला पोलिसांनी अटक केली आहे.
कंट्रोलला कॉल प्राप्त झाला की नारामध्ये एक जखमी इसमाला वायरने बांधून तो जखमी आहे. त्याप्रमाणे नाईट ऑफिसर तात्काळ तिथे गेला असता एक जखमी इसम, जखमी मुलगा, इसम म्हणजे मुलगा होता, त्याला वायरने बांधला होता. त्याला उपचारापूर्वीच तो मयत असल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. Babu छत्रीची बहीण Shilpa chhatri हिच्या तक्रारीवरून मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आरोपी Dhruv sahu याच्या अगेन्स्ट गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास चालू आहे.
तर Nagpur मध्ये ज्या ठिकाणी ही हत्येची घटना घडली आहे तिथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे यांनी.
Jhund चित्रपटातील कलाकार Babu छत्रीची हत्या झालेली आहे. आपण बघू शकतो की नारा भागामध्ये ज्या घटनास्थळी पोलीस आरोपीला घेऊन आले आहे जिथे हत्या झाली होती आणि मोका चौकशी करून आता इथनं पोलीस निघत आहे. खरं तर Babu chhatri आणि या प्रकरणातला जो आरोपी आहे Dhruv sahu हे बालपणाचे मित्र होते आणि ते मेकोसाबाद भागामध्ये राहत होते. मात्र मागच्या एक वर्षाआधी Dhruv साहूने इथे घर बांधलं, त्यामुळे तो या परिसरामध्ये राहायला आला. ज्या ठिकाणी Babu छत्रीची हत्या झाली ते हे घर आपण बघू शकतो की जर का तुम्ही या घरातल्या आतमधलं दृश्य बघितलं तुमच्या लक्षात येईल की घटना किती थरारक होती. महत्त्वाची गोष्ट की या बाजूला बघा, आपल्याला पाहायला मिळतं सुरुवातीला की ते दारूच्या बॉटल्स असेल, वीट पाहायला मिळतात. ज्या ठिकाणी याची हत्या झाली तो बाजूचा हा परिसर आहे. इकडे आतमध्ये जर आलो तर आपल्या लक्षात येते की इथे Babu छत्रीची हत्या झाली ते ही खोली आहे. या खोलीमध्ये Babu छत्रीला मारण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो की कशा प्रकारे इथं मोठ्या प्रमाणामध्ये रक्ताचा सडा देखील पडल्याचं पाहायला मिळत आहे एकंदरीतच. आणि जे स्थानिकांनी माहिती दिली की साधारण मध्यरात्री 3 वाजताच्या सुमारामध्ये त्यांना इथे ओरडण्याचा आवाज आला. त्यानंतर मग स्थानिक जेव्हा इथे आले आणि त्यांनी बघितलं तर एक इसम त्यांना लक्षात आला की तो जखमी अवस्थेत इथे पडलेला आहे. नंतर पोलिसांना त्याची माहिती दिली गेली. हा Babu chhatri Jhund चित्रपटामधनं प्रकाश झोतामध्ये आला होता, त्यामुळे मग या घटनेला आता एक वेगळं चर्चा आली आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये निश्चितच आता जो आरोपी आहे Dhruv sahu हा पोलिसांच्या ताब्यात आहे. त्यांनी जी पोलिसांना माहिती दिली की त्यांनी ही हत्या केली, मात्र तात्कालीन वादातनं ही घटना घडली तेव्हा तो देखील नशेमध्ये होता. त्यामुळे निश्चितच आता या संपूर्ण प्रकरणानंतर यामध्ये आणखी कोणी आरोपी सहभागी आहे का याचा देखील शोध पोलीस घेत आहे. कॅमेरामॅन मिथुन आत्मणेसह तुषार कोहळे, ABP माझा, Nagpur.